आज हम इलेक्शन में जा रहे हैं तो समाज के प्रतिष्ठित लोगों को और समाज के पढ़े लिखे तबके को और समाज के वंचित लोगों को अपने साथ में लेकर हम ये इलेक्शन लड़ने जा रहे हैं। आमचे प्रमुख मुद्दे जे आहे ना ते विकासाचेच असणार आहेत। 5 वर्ष भाजपची सरकार होती. भाजपची सरकारने फक्त एक वर्ष जे आहे ना स्टँडिंग कमिटी चेअरमन दिलेला आहे. 4 वर्ष जे आहे ना स्टँडिंग कमिटीचा चेअरमन नव्हता. जे आमची आर्थिक चावी आहे ह्यांच्याकडे असताना त्यांनी सर्व आर्थिक बाबी सांभाळणारी स्टँडिंग कमिटी यांनी स्थापन केली नाही 4 वर्ष आणि सर्व शहराचा कामकाज जे आहे त्यांनी वाऱ्यावर सोडलं आहे. ह्या पक्षांनी आज कुठल्या अधिकारांनी जे आहे ना ते नागरिकाकडून मतं मागणार आहेत? एक तर जे लोक आम्हाला येऊन भेटतात किंवा आम्ही जाऊन त्यांच्याशी संपर्क करतोय तर ते स्पष्टपणे आम्हाला सांगतायत की ह्या वेळेस आम्ही समाजवादी पार्टीचे दोन्ही उमेदवारांना प्रभाग 14मधून आम्ही कॉर्पोरेशनमध्ये पाठवणार आहोत.